घाबरायचं कारण नाही तर मी घाबरत नाही तुम्ही घाबरू नका राहील की पुढच्या सत्ता पक्षा लोकांना सांगता सांगणार माझं ऐकून या माझं ऐकत नसेल तर तुमच्या अधिकार सांगा पुढच्या वेळेस केदारवर वार कराल तर त्याला फाशी द्यायची तसं सोडायचं नाही <laughs> पुढच्या जर बाहेर आला तर मग मात्र तुमच्या घरा घरा जाऊन तुमचे हाल करून टाकले एवढं आवश्यक पण मी आज लढाई लढणार मी लढाई लढणार शर्ट पण लढणार सामान्य माणसासाठी लढायला लाणार मी नाही लढाईची तू कोणा लढायची त्या ठिकाणी मी नाही लढाई कोणी लढाई मी आज सामान्य माणसासाठी लढायला लढणार आणि दाखवून देणार की सामान्य माणूस जेव्हा उठून उभा होतो त्यावेळेस सत्ताधारी सत्ताची पाहता पाहता जिंकून जाते आपण याच्या अगोदरचा इतिहास दोन हजार एकोणीस पासून आजपर्यंत नागपूरच्या घडवलेला आहे सुद्धा सत्ता पण हे यावेळेस माझी तुम्हाला विनंती बनवून यावेळेस आपल्याला निर्णय करायचा आहे अन्याच्या विरोधात उभं राहण्याची आम आमची कुवत आहे का अन्नच्या विरोधात लढण्याची आमची ताकद आहे का आणि सामान्य माणसाच्या गरजेपोटी आम्ही उभं राहून आपलं कर्तव्य पार पडणार आणि आम्ही त्यांच्या लहान सिद्ध करायचं आहे यांनी स्वतःच्या काळामध्ये ब्रिटिशांचा त्या ठिकाणी सामना करत असताना कुठल्याही बंदुकीच्या गोळीची चिंता केली नाही उपासमारी चिंता केली नाही लाठीमाची चिंता केली नाही घरावर कृषी पत्र ठेवून गेलो ते आम्ही त्यांचे लेखला आहे का त्यांचं रक्त आमच्या अंगात आहे का याचा परिचय आपल्याला ह्या दोन हजार एकोणीस आता दोन हजार चोवीस एकोणीस तारखेला लिहून आहे ती आपण द्यावं हे चिकवलं आणि आजपासून माझं माझं ठरलं आहे खु सोमवा ना तुमक तुमच्या राजकीय तुम्हाला जन्म दिला तसं माझ्यासुद्धा आवायला भागपुढ होत जाते सुनील कदर पैमान नाही पैमाने करणार नाही जाण ठेवते माणसाची माणूस सोडून कधी वागला नाही तर जवळ जस दूधचा असो पण एखाद्याने समजा बनमानी केली तर त्याला त्या ठिकाणी शेवटच्या टोकापर्यंत पोहोचवण्याची ताकद ठेवलेली आहे त्याची माझ्यावर एवढं त्या ठिकाणी करतो आणि आज आपण ज्या मोठ्या आहे मला माहिती आहे पुष्कशा ठिकाणी होळीचा अजूनही रंग उतरायचा काय ठिकाणचा तो लवकर लवकर उतराय का पण आता आपल्या निवडणुकीला लोकशाहीचा रंग चढवा गरिबीचा रंग चढा अशा प्रकारची विनंती करतो आणि आपल्या शब्दाला विधान देतो जय जवल एबी पी मासा उघडा डोळे बघा नीट